झाली आहे माझी कोणाशी काही चर्चा झालेली नाही कोरोना काळामध्ये जी साधू हत्याकांडाची दुर्दैवी घटना घडली अतिशय संवेदनशील अशा विषय आणि या संपूर्ण घटनेचा तपास हा झालेला आहे आणि त्या संदर्भातली सगळं इन्व्हेस्टिगेशन होऊन चार्जशीट सुद्धा दाखल झालेली आहे या प्रकरणामध्ये मी साक्षीदार म्हणून आहे या प्रकरणाशी माझा काही एक दुसरा संबंध नाही मी या प्रकरणामध्ये साक्षीदार म्हणून सा, सरकारने मला पोलीस संरक्षण सुद्धा दिलेलं आहे पण हे करत असताना माझ्यावरती कालपासून समाजमाध्यमावरती आणि माझी प्रतिमा अतिशय मलिन केली जाते समाजामध्ये की त्या अत्यंत संवेदनशील आणि दुर्दैवी अशा साधू हत्याकांडाशी माझा थेट संबंध आहे मी मुख्य आरोपी आहे असा संबंध जोडला गेला आणि त्या संदर्भातल्या माझी प्रतिमा मलिन झालेली हो आहे या घटनेशी जो काही घटनाक्रम आहे ते मी माझ्या जबाबांमधल्या सगळ्या चौकशी एजन्सीला दिलेल्या आहेत आपल्या सगळ्या माध्यमांना सुद्धा मी दिलेलं आहे या प्रकरणामध्ये माझं कालपासून माझं कुटुंबीय आम्हाला सगळ्यांना प्रचंड मानसिक त्रास होत आहे काही संबंध नसताना मी एका दुर्दैवी घटनेला तिथं सगळ्यांना वाचवायला गेलो पोलिसांच्या विनंतीवरनं गेलो आणि अशा दुर्दैवी घटनेला मला तिथं आरोपी बनवण्याचं आणि माझं पूर्ण कुटुंबीय याच्यामध्ये अत्यंत खूप वेदनादायी हा आमच्यासाठी आहे माझा मुलगा मुलगा माझा मुंबईला खूप तो तुम्हाला फोन करून सांगतो पप्पा माझा मित्र तुझा बाप गुन्हेगार आहे खुणी आहे त्याने पैसे बनलीत का त्याने पक्षाकडनं पैसे गेलेत का असे करून त्याचं हॉस्टेलला राहणं कठीण झालंय त्याचा आज पेपर आहे काल पेपर होता आज तो पेपर द्यायला जात नाही राजकारण राहिले का दुसऱ्या बाजूला मला राजकारणात संपवायचं असं संपू द्या मला काही म्हणणं नाही परंतु माझ्या कुटुंबाला जो त्रास होतोय ती भूमिका म्हणण्यासाठी मी आज इथं आहे की अत्यंत प्रामाणिकपणाने मी काम करतोय आणि आज जे माझ्या कुटुंबाला जे भोगावं लागते खास करून माझ्या मुलांना माझी छोटी मुलगी आहे सात वर्षाची ती टी बघून रडते मला विचारते पप्पा काय चालू आहे तुम्हाला का सारखं दाखवताय तुम्हाला कोणी घर का आहे माझा मुलगा सतरा वर्षाचा आहे मुंबईला पहिल्यांदा तू गेलाय हॉस्टेलला त्याला तिथे मित्र चिडवत आहे त्याच्या हॉस्टेलच्या व्हॉट्सअप प्रूफ वरती सगळं कान्यां कमेंट देत आहे आमचं जगणं मुश्किल केलं ना माझं मुलांचं माझं व्यक्तिगत मी सगळं फेस केलं असतं मी अत्यंत संघर्षातून आलेला कार्यकर्तो आहे अत्यंत प्रामाणिकपणाने काम करतोय परंतु या राजकारणासाठी माझं आक राजकीय करिअर उद्ध्वस्त झालं तरी चालेल परंतु यामध्ये माझी कुटुंब माझी मुलं भरडली जात आहे मी सगळ्यांना हा जोडून विनंती करतोय की या अत्यंत संवेदनशील मी महंत साधूंना जे पूजनीय आमचं दैवत आहे त्यांना पोलिसांची भरणं मी वाचवायला गेलो आणि जर एखाद्या अशा अडचणीच्या ठिकाणी कोणाला मदतीसाठी गेलं आणि तो गुन्हा असेल तर मी त्यांना मदतीसाठी गेलो होतो आणि याच्यामध्ये माझं कुटुंब भरडलं जाते मी खरंच मनापासून सगळ्यांना विनंती करतोय की याच्यामध्ये प्रचंड मानसिक त्रास होतोय राजकारण एका बाजूला परंतु इथे माझं कुटुंब भरडलं जातं एवढीच माझी विनंती सगळ्यांना आहे कृपया याच्यामध्ये वेगळा रंग देण्याचा कोणी प्रयत्न करू नये माझ्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की याला वेगळा कुठला रंग देण्याचा प्रयत्न करू नये धन्यवाद